ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सौ. गंगामाई विद्या मंदिरमध्ये ओडिसा राज्य संस्कृती या विषयावर आधारित वार्षिक प्रदर्शन. एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमाअंतर्गत ओडिसा राज्य संस्कृती या विषयावर आधारित वार्षिक प्रदर्शन सौ. गंगामाई विद्या मंदिरमध्ये उत्साहात संपन्न झाले. प्रदर्शनाचे उद्घाटन महापालिका उपायुक्त विद्या कदम यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी सहाय्यक उपायुक्त रोशनी गोडे, संस्था अध्यक्षा मीना रानडे, उपाध्यक्षा प्रीती कट्टी, शाळा सेक्रेटरी आर्या चांदेकर, मुख्याध्यापिका छाया गवळी उपस्थित होते. केंद्र समन्वयक लक्ष्मण कांबरे यांनी प्रदर्शनास भेट दिली.
ओडिसा राज्य संस्कृतीवर आधारित हस्तकला, चित्रकला, वाळूतील शिल्प, जगन्नाथपुरी रथयात्रा, ओडिसी भाषेतील विविध प्रकारचे व्यावसायिक संवाद, खाद्य संस्कृती, ओडिसी पेहराव, शेती, बाजार, पर्यटन स्थळे, विविध सण उत्सव, नृत्य प्रकार इत्यादी विषयांचे सादरीकरण पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी ओडिसी भाषेत केलं. प्रदर्शनाचे नियोजन शिक्षिका सविता जाधव यांनी केले. सर्वांच्या सहकार्याने वार्षिक प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.